यशवाडी संस्थानचे भक्त श्री संजयजी जाधव साहेब यांनी संस्थानला जवळपास साडेसहा कोटीचा निधी त्या ठिकाणी आणलेला आहे. जोरदार टाळी, पाठीमागे टाळी वाजवा महिला मंडळ, टाळी वाजवून एकदा स्वागत करा. साहेब ज्या ज्या वेळेस परभणीला असतात त्या त्यावेळेस शनिवारी न चुकता त्या ठिकाणी मारुतीरायांच्या दर्शनाकरता येतात. आणि साहेबांनी विशेष आग्रह करून यशवाडी संस्थांचा जो निधी आहे तो माझ्या वतीनंच झाला पाहिजे आग्रह धरला. कारण म्हणजे माझी निष्ठा या संस्थांशी आहे. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक संस्थान आहेत आणि अनेक संस्थांना निधी आला, परंतु साहेबांनी आग्रह धरला की यशवाडी संस्थांचा जो निधी आहे तो माझ्या वतीनं त्या ठिकाणी व्हावा, या ठिकाणची विकास कामं माझ्या वतीनं व्हावीत. आणि त्यांचा आग्रह, त्यांचा अथक परिश्रम आणि त्यांच्या परिश्रमातून पर्यटनामधून, पर्यटन विभागातून जवळपास साडेसहा कोटीचा त्या ठिकाणी निधी आणलेला आहे. जोरदार टाळी वाजवून आपण त्यांचं स्वागत करू. सदैव हे यशवाडी संस्थान साहेब आपल्या ऋणामध्ये राहील, आपल्याला सदैव स्मरणामध्ये ठेवेल. कारण या साडेसहा कोटीमध्ये अनेक विकास कामं त्या ठिकाणी होणार आहेत, ज्यामध्ये भक्तनिवास होणार आहे, त्या ठिकाणी सभागृह होणार आहे, सुंदर प्रकारचं गार्डन बगीचा होणार आहे, राहिलेला तो सिमेंट रस्ता त्या ठिकाणी होणार आहे, रोडला सुंदर प्रकारची छान कमान होणार आहे. असे विविध कामं त्या ठिकाणी साहेबांच्या या साडेसहा कोटी या निधीतून त्या ठिकाणी होणार आहेत. त्याबद्दल संस्थांच्या वतीने, सर्व यशवाडी संस्थांच्या भक्तांच्या वतीने साहेबांचं त्या ठिकाणी मनपूर्वक आभार प्रकट करतो. हा साहेब, इथूनच बोला साहेब.
आणि नतमस्तक होऊन आज आपलं भाग्य आहे की आज हनुमान जयंतीचा शुभ दिवस आणि त्या अनुषंगानं इथं चालू असलेली सात दिवसाची आज ही कथा, आठ आज सातवा दिवस आणि त्या अनुषंगानं आपण आणलेल्या विकास निधीच्या कामाचं भूमिपूजन आज हरिभक्त पारायण आपल्या शिवेंद्रजी महाराजांच्या शुभ हस्ते होणार आहे. आपल्या सगळ्यांचं सौभाग्य आहे की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा म्हणल्याप्रमाणे आज आपल्या ठिकाणी या कामाचा शुभारंभ होतोय. आपल्यासाठी भाग्याचा दिवस आहे. भाग्य आज दिन झाले संत दर्शन. या कामामध्ये जवळजवळ महाराज आपण सुरुवातीला रस्ता केला त्यावेळेसही काही पैसे टाकले, म्हणजे सात कोटी रुपये आतापर्यंत आपण या यशवाडी संस्थांवर आपण खर्च करतो. कारण या रस्त्याची खूप वाईट अवस्था होती. पुढे काही लोक रस्ता करू देत नव्हते, भांडून तंडून ते रस्ता आपण पूर्णत्वाला नेलाय. माझी कोला शिवार असेल, पूर्ण कोला शिवारच आहे नाही, कोला शिवारातल्या कोले तारे भिसे सगळ्याला हात जोडून आज हनुमान जयंतीच्या दिवशी विनंती करतो की तुमचं फुटन दोन फूट इकडे तिकडे गेल्यानं तुमची काही अधोगतीला तुम्ही जाणार नाहीत, परंतु हा रस्ता जर पूर्णत्वाला गेला आणि चांगल्या दर्जाचा रस्ता झाला तर तुमच्या जमिनीला आज पाच रुपयाचा भाव असेल, रस्ता झाल्यावर त्याचे निश्चित दहा रुपये होतील, हे तुम्हाला निमित्तानं सांगतो. पण लोक पुरी जमीन घालतील पण धुरा जाऊ देणार नाही, अशी आमची ही संस्कृती आहे. कुठेतरी आता आम्ही नवीन पिढीनं कुठेतरी हा विचार दूर केला पाहिजे की देवस्थानला येण्या जाण्यासाठी वारकऱ्याची, या ठिकाणी येणाऱ्या भक्ताची जर सोय होत असेल आपल्यामुळं, तर ह्याच्यासारखं दुसरं भाग्य कुठलं असू शकत नाही. परंतु या ठिकाणी माणसानं समजून घेण्याची गरज आहे. आणि हे संस्थान काही कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. तुमचा रस्ता काही तुमच्या भावकीला द्यायचा नाही, तुमच्या काही भाव वाढ हिस्सा वाटा द्यायचा नाही, काही संबंध नाही. मंदिर संस्थांसाठी हे रस्ता व्हायला लागला, इथून लाखो भाविक येतील जातील, त्याच्यासाठी आपण उदार अंतकरणानं म्हणलं पाहिजे दोन फूट माझ्याकडचं जाऊ दे इकडून, काय हरकत नाही, पण रस्ता मोठा कर. कारण दोन वाहनं ऑटोमॅटिक इकडून जाणारा एक आणि तिकडून येणारा एक, एवढं तरी किमान पास झालं पाहिजे. अशा स्वरूपाचा रस्ता या ठिकाणी आपण करतोय. अर्ध्याच्या जवळपास झालाय, पूर्णत्वाला नेतोय. आता नवीन रस्ता एक आपण एक समोर महाराजांनी जागा घेतली आहे, तो पण रस्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. हे सगळा सभा मंडप काढून या ठिकाणी मोठा सिमेंट कॉन्क्रीटचा सभा मंडप होतोय. इकडं एक भोजन कक्ष होतंय, स्वयंपाकघर आपल्याला या ठिकाणी एक चांगल्या दर्जाचं बांधायचंय. आजच्या नाही उद्याच्या पंचवीस वर्षानंतरचा येणारा काळ लक्षात घेऊन ते स्वयंपाकघर बांधायचं मला. त्यामुळे ह्या ठिकाणी येणाऱ्या भक्ताला कुठलीही गैरसोय होऊ नये. कारण इथं काय होतंय, कथा ऐकायला आम्ही इथंच, कथा संपली की इथंच सगळे आजूबाजूला सरतात की लगेच पंगत इथंच. आणि ह्या ठिकाणी मग येणाऱ्या काही भक्तांना उन्हात तानात बसावं लागतं. ही गैरसोय दूर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी या सगळ्या निधीचा उपयोग करण्याचा मानस ठेवलेला आहे. या ठिकाणी सुसज्ज असं गार्डन सुद्धा, लाईट सुद्धा, म्हणजे कुठल्याही उणीवा ह्या संस्थांच्या राहणार नाही.
भक्त निवासासोबत महाराज एक मोठं एक शौचालय बांधू सार्वजनिक, जेणेकरून कोणाला इकडे तिकडे जाता यायची गरज पडली नाही पाहिजे. एक पुरुषासाठी आणि एक महिलांसाठी दोन शौचालय चांगल्या पर सार्वजनिक शौचालयासारखे मोठे शौचालय ह्या ठिकाणी जर झाले तर इतरत्र घाण होणार नाही. आणि चांगल्या संस्थांना आपल्याला ह्या जिल्ह्यामध्ये हे संस्थान चांगल्या प्रकारचं नावारूपाला आणायचं हे आपल्याला आवर्जून सांगतो. महाराज या यशवाडीसोबतच मी दैठणा देवस्थानला सुद्धा पाच कोटी रुपयाचे निधी दिला आहे, त्याचं सुद्धा भूमिपूजन आता दोन चार दिवसात होणार आहे. मी इंद्रायणीच्या माळावर सुद्धा पाच लक्ष रु कोटी रुपये दिलेत. मी फळ्याला मोतीराम महाराजाच्या संस्थानला सुद्धा पाच कोटी दिलेत आणि जांभूळ बेटला दहा कोटी रुपये दिले. अशा स्वरूपाचा निधी आपण पर्यटनाच्या माध्यमातून त्यावेळेस पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे होते त्यांच्या काळामध्ये आणले. आणि आता रूढीला सुद्धा मनीष महाराजाला दरवेळेस ते सभा मंडप टाकावा लागायचा पडद्याचा, ते आता पडद्याचा मंडप टाकायचं त्यांचं दूर केलंय. त्यांना त्या ठिकाणी आपण पत्र्याच्या शेडमध्ये डोम टाईप आपण त्या ठिकाणी करून दिलंय. इकडं मारुतराव महाराज दस्तापूरकरांचं पद्मावती देवस्थान तिथं सुद्धा आपण अशा स्वरूपाचं स्वयंपाकघर दिले आपण. त्याचबरोबर आणखीन एक रत्नेश्वर रामपुरीला त्या ठिकाणी सुद्धा येणाऱ्या जाणाऱ्या वारकऱ्याची गैरसोय व्हायची, कोणी दहाव्याला आलंय, कोणी पंग श्रावण महिन्यात आलाय तर त्याला सुद्धा शेड बांधून दिलाय. म्हणजे जेवढे काही तीर्थक्षेत्र आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत त्या सगळ्या तीर्थक्षेत्रावर चांगल्या सुविधा प्राप्त व्हाव्यात. मी भोगावच्या देवीलाही केलाय, अनेक देवस्थानाला आपण केलंय. उरलेले सगळे देवस्थानं येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये आपल्याला पूर्णत्वाला न्यायचीत. आता मी काही आणखीनही मान्यता आणल्यात, पण आता मी जाहीर करीत नाही, तर पुन्हा आणखीन आता आम्ही विरोधात आहेत, पुन्हा व्हायचं लपड काही, म्हणून ते पदरात पडल्यावर मग त्याच्या बाबतीत बोलू, आता काय बोलून उपयोग नाही. त्यामुळं आज या निमित्तानं आज हनुमान जयंतीच्या सगळ्यांनी सेवा करतात, त्याचं आपण मोल कशात करू शकत नाही. म्हणून महाराजांना नेहमी आपण सहकार्य करण्याची भावना उराशी बाळगली पाहिजे आणि आपण या ठिकाणी उदार अंतःकरणानं ह्या देवस्थानच्या विकासासाठी सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. ही आपल्या जिल्ह्याची शान आहे. यशवाडी देवस्थान म्हणजे आज आपल्या कमी कालावधीमध्ये प्रसिद्धीला आलेलं, सगळ्याला प्रत्यय आलेला आहे की ह्या देव पावतो अशी धारणा ह्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भक्ताची झालेली आहे. म्हणून कमी कालावधीमध्ये आज आपलं हे यशवाडी देवस्थान खूप मोठ्या प्रमाणात नावारूपाला आले. आपल्या जिल्ह्यातच नाही तर बाहेरच्या जिल्ह्यातसुद्धा ह्याची प्रचिती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. म्हणून मी महाराजाला आज या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देईन. त्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्य लाभावं आणि अशीच उत्तरोत्तर त्यांच्या हातानं समाजाची आणि ह्या देवस्थानची सेवा घडत राहावी अशी मी मारुतीरायाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो. पुन्हा महाराजाला विनंती करतो की ह्या कामाचा शुभारंभ तुमच्या हस्ते व्हावा आम्ही तर रोज कुठे बी आहेतच, पण आज आम्हाला तुमच्या रूपानं आम्हाला या ठिकाणी उद्घाटन करायचे. आज आमचं भाग्य आहे की ह्या ठिकाणी यशवाडीच्या महाराजांच्या शुभ हस्ते ह्या सर्व कामांचा एकत्रित शुभारंभ आज ह्या ठिकाणी होईल आणि त्यानंतर महाराज सांगतील त्याप्रमाणे पुढची दिशा ठरेल. एवढंच या निमित्तानं सांगतो. मला या ठिकाणी एक चांगली सेवा करण्याची संधी समाजानं दिली, त्याबद्दल मी आयुष्यभर समाजाचा ऋणी आहे आणि माझ्या पक्षाचा ऋणी आहे, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण.
स्वागत करू.
या ठिकाणी या ठिकाणी परभणीचे लोकप्रिय खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांचा सत्कार महाराजांच्या हस्ते होत आहे.
पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की
पवन सुत हनुमान की जय.